प्रभूला या वानरांनी, माकडांनी, अस्वलांनी मदत केली. निष्प्रभ, कसल्याही प्रकारचं वेतन नाही, जेवण नाही, खाणं नाही. आता आपल्याला एक मिलिटरी मॅन जर एक आता द्यावाच लागते त्याला, लागन प्रपंच आहे, त्याचे मुलं बाळा बायका आहे, हं? त्याच्यामुळे त्याला द्यावाच लागेल. कारण सेवा करण्यासाठी, देशाच्या सेवा करणाऱ्या सैनिकाला आज अमोल द्यावा लागते. तसं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचे सेवक होते, सैनिक होते. कोण? वानर, माकड, अस्वल. त्यांनी कसल्याही प्रकारचा पैसा दिला नाही, धन दिलं नाही, धान्य दिलं नाही, अन्न खाऊ घालावं लागलं नाही. काय खात होते ते? झाडाचा पाला केला खाल्ला आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची सेवा केली आणि सीतामाईचं आणि लंकेच्या राजा रावणाच्या बंधनामधून मुक्तता करण्याचं कार्य केलं. म्हणून ते माकडं अस्वल माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या पुढे बसून वाकडं वाकुल्या दाखवत होते देवाला. अशा प्रकारचं वर्णन.
ऐसे संतुष्ट त्रक्ष वानर रामा पुढे करती गजर.
गजरे.
एकोणी श्रीरामचंद्र आनंदे थोर
अशा प्रकारचे ते वानर माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या पुढे बसाले, वाकुल्या दाखवायला लागले, वाकडं दाखवते, डोसकं खाली देत आणि मोठ्यानं गजर करते. प्रभू राम! हा, मुंडे भाऊ, ते मुंडे काळ असलं स्वेटर घातलेलं म्हणजे जरा देवाचं एकदा. आता आता काय राहिलं किती कोणाला माहिती, तुमचं काय माझं काय, पण देवाचं तर मोठ्यानं नाव घ्यायचं ना. त्या वानरांनी माकडांनी देवाचा मोठ्यानं गजर केला. आपण तर माणसं आहेत ना, आपल्याला तोंड दिलंय त्यांनी, माकडांनी वानराला कुठं असे म्हणून मोठ्यानं गजर करीत होते. प्रभू राम! हा, बोला.
एके परिमळू द्रव्य घेऊन हाती एकमेकाचे लाविती. भोगता श्रीराम एक म्हणती ग्राम सो ग्रासी वनर.
कारण वानर काय म्हणाले एकमेकाला म्हणायचे, माकडं अस्वल, अरे फक्त देव आपला एकच आहे. कोण? माझा भगवान रामचंद्र प्रभू देव आहे, भगवंतच आहे. हं? अशा प्रकारे असताना त्या भगवान रामचंद्र प्रभूच आणि ते वर्णन करीत होते. अशा प्रकारचं आलं या ठिकाणी.
ऐसे एक मासापर्यंत सुखे वसते झाले अयोध्यांत. युग घटके समान जात श्री रघुनाथ समिधनी.
या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केलं. किती दिवस राहिले? एक दिवस नाही, 7 दिवसाचा सप्ताह नाही, महिन्याचा होता पहिला, बरोबर आहे का? एक महिनाभर राहिले आणि एक एक घटका कशी जात होती म्हणले नाथ महाराजांनी वर्णन केलंय. एक एक घंटा एका घटकेचा असा चुटकी वाजण्याचा सुद्धा जात नव्हता, एवढा आनंद त्या ठिकाणी होता. कोणता आनंद होता? जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन होतं, कीर्तन होतं, आनंद होता, सुख होतं, समाधान होतं. आणि महिनाभर राहिले होते कोण? वानर, माकड, अस्वल. त्यांनी मोठा आनंद झाला. अशा प्रकारचं वर्णन आहे बाळा. बोला.
ऐसा क्रमला प्रथम मास, दुसरा मास प्रवर्तला वानरास.
दिवसेंदिवसाती उल्हास श्रीराम भक्तास जातसे.
जातसे. नाथ महाराजांनी वर्णन केलं. अशा प्रकारे एक महिना परिपूर्ण झाला, दुसरा महिना सुरू झाला आणि दुसरा महिना सुरू झाला तरी असताना ते भगवान रामचंद्र प्रभूचे भक्त होते. हं? त्यांनी एक एक महिना झाला तरी त्यांनी एक दिवस गेल्यासारखा वाटत होता, कारण सुखच तेवढं होतं. कुठं? भगवंताच्या चरणासाठी. हं? सुख पाहता जावा पाडे आपल्या इकडे प्रपंचातलं, दुःख पर्वता एवढे. आणि तिथलं सुख कसं होतं? हं? संताची पायी हा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, संत चरण रज वासनेचे बीज जळून जाये, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे.
हा माझा विश्वास, लागता सहज,
काय गोडी आहे! माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन चालू होतं आणि म्हणून त्या वानराला एक एक महिना झाला तर एक दिवस गेल्यासारखा गेला. एक दिवस झाला गेला तर त्यांच्या क्षणास क्षणभर वाटत होता. अशा प्रकारचं सुख समाधान आनंद आणि त्या माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या पायाच्या ठिकाणी होता रे बाळा. बोला.
अष्टपुष्ट त्रक्ष वानरो आणि विभीषणाचे रजनीचरो, मागील विसरले ग्रहपुत्र दारो श्री रघुवीर सेविता.
सेविता. काय गोड आहे का बघा. त्या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केलंय. अशा प्रकारचे लंकेचा राजा बिभीषण होता, हं? किष्किंधेचा राजा सुग्रीव होता, सगळे वानर सैन्य समुदाय होतो, अस्वल होते, माकड होते. नाथ महाराजांनी या ठिकाणी सांगितलं. त्या ठिकाणी महिना गेला, दुसरा महिना सुरू झाला, पण त्यांची अवस्था सांगितली कशी होती ती. त्यांनी स्वतःच्या घरची आठवणच झाली नाही, बायकोची आठवण झाली नाही, लेकराची आठवण झाली नाही. बरोबर का? आता तुम्हाला आता जी भक्त आहेत ना, आता जी सप्ताह असला ना कुठं 7 दिवसाचा, तर सकाळी किती वाजता सुरू होत आहे? 11 वाजता. 11ला मोटरसायकलवर येणार, हं? आणि 5 वाजले, 5:30 वाजले की परत जाणार. आणि संध्याकाळचा जर कीर्तनाचा कार्यक्रम असेल तर 9 वाजता येणार आणि 11 वाजता जाणार. कारण ती विसरतच नाही. घरचाच प्रपंच संसार, संसार दुःख मुळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. तशी वानराची अवस्था होती. ते स्वतःच्या घराला विसरले, दाराला विसरले, गावाला विसरले, नाही नाही विसरले कशाला, आपली बायको विसरले, मुलं बाळा विसरले. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी आणि वानराची झाली होती बाळा. बोला.
एका जनार्दना शरण वानरासी श्री रघुनंदन, अयोध्येचे सुख संपन्न विराजमान पयासे.
कारण या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केलं, आपले गुरु जनार्दन स्वामीच्या ठिकाणी शरणागती पत्करून त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं तिथं किती सुख होतं. कारण सुख मोठं होतं, समाधान होतं, आनंद होता. कारण सान्निध्य कोणाचं होतं? जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या सानिध्यामध्ये असल्यामुळं त्यांनी कुठलीच आठवण नव्हती. हं? कारण देह जावो आत्मा राहो, पांडुरंगी दृढ भावो. कारण त्यांची अवस्था अशा प्रकारची झालेली होती मला वा.
पुढील कथा तिरसाळ जाणो, वानर राक्षसा लागून आज्ञा देईन श्री रघुनंदन स्वभावना जावया.
कारण असताना किती गोड आहे आता नाथ महाराजांनी सांगितलं, आपले गुरु जनार्दन स्वामीच्या ठिकाणी शरणागती पत्करून त्या ठिकाणी सांगितलं पुढच्या अध्यायामध्ये जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू त्या वानरांना अस्वलाला राजांना आपापल्या आणि स्वग्रामाच्या गावाच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि अध्यायातील अशा प्रकारचं वर्णन आणि पुढच्या अध्यायामध्ये आहे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण उत्तर कांडे एका करटी काया. वानर राक्षस सुख संपन्न तान म्हणा एको.
पुंडलिका.